नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील मतदान झालं आणि महाराष्ट्राच्या जनतेने थोडा सुटकेचा निश्वास टाकला असेल. हो, याचं कारण आहे सुटकेचा निश्वास याच्याकरता की रोज मीडियासमोर येऊन जी विधानं होत होती, एकमेकांवर जे आरोप प्रत्यारोप होत होते, म्हणजे अगदी एकमेकांना हरामखोर, नालायक, कुचकामी, इतकंच काय NarendraModi यांना औरंगजेब असे संबोधण्यापर्यंत देखील मजल गेली होती आणि सगळीच जनता कंटाळली होती. कारण रोज कॅमेऱ्यासमोर यायची ज्यांना सवय झाली आहे किंवा कॅमेरेवाल्यांना म्हणजे मीडियावाल्यांना रोजचा रतीब मिळायला हवा म्हणून ते नित्यनेमाने विशिष्ट लोकांकडे हाजीर लावत होते, ते लोक आता जरा शांत होतील किंवा त्यांची विधानं आता जरा कमी होतील असं मला वाटलं होतं. आणि मग बातमी आली की लंडनला, होय, UddhavThakare साहेब लंडनला गेले आणि त्यांच्यासोबत SanjayRaut देखील गेलेत असं कळलं. आणि मग लोकांना अजूनच बरं वाटलं असं, कारण तुम्हाला माहिती आहे की मीडियासमोर येणारे सगळ्यात महत्त्वाचे नेते कोण होते किंवा मराठी मीडियाला SanjayRaut किती महत्त्वाचे वाटत होते. रोज काहीतरी स्फोटक बोलणारे, काहीतरी खोटे नाटे आरोप करणारे, काहीतरी वल्गना करणारे SanjayRaut नाहीत म्हटल्यानंतर तीन चार दिवस जरा थोडी शांतता होती. पण तो दुर्दैवी अपघात घडला पुण्याचा आणि मग सुरू झालं. संजय राऊतांची जागा घेणारे एक नेते आलेत उदयाला, जे खरं तर योगायोगाने निवडून आलेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या एका चुकीमुळे, कसबा पेठेतल्या एका चुकीमुळे, पारंपरिक कसबा पेठेचं मतदान होतं तेथे तिकीट न दिल्यामुळे आपण म्हणूयात की धंगेकर निवडून आलेले आहेत. चांगली गोष्ट आहे, निवडून आले म्हटल्यानंतर ते कामही करतायत, असं लौकिक आहे की ते निस्वार्थी प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. पण संजय राऊतांची जागा त्यांनी घेतली काय असं वाटायला नक्कीच वाव आहे. आता विषय आपला आहे की लंडनला काय शिस्त आहे. त्याआधी पार्श्वभूमी सांगितली मी की थोडंसं शांत होतंय असं वाटत असतानाच अपघातामुळे संजय राऊतांची जागा रवींद्र धंगेकर यांनी घेतली आणि त्यांनी वाटेल ते आरोप करायला सुरुवात केली. त्यापैकी सगळ्यात प्रमुख आरोप की पोलीस आयुक्तांनी पैसे खाल्ले. खरं तर पोलीस आयुक्तांनी वेळोवेळी मीडियासमोर येऊन आपली भूमिका जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब कारवाईचे आदेश दिले आणि कारवाई सुरू झाली आहे, निलंबन झालेलं आहे. तरी देखील आता संजय राऊतांसारखंच कोणीतरी हवा होता म्हणून मीडिया मला वाटतं नियमित धंगेकरांकडे जाते आहे.
ठीक आहे, राजकारणी म्हटल्यानंतर सरकारवर टीका करणार कोणतरी पाहिजे. मला फक्त एकच वाटतं की या लोकांनी विसरता कामा नये. होय, विसरता कामा नये. पालघरला पोलिसांसमोर काय झालं होतं आणि पालघरला कसं निघृणपणे त्या साधूंची हत्या झाली आणि पोलिसांनी हस्तक्षेप केला नाही किंवा कोणाला अडवलं सुद्धा नाही. साधी एक लाठी उगारताना मला कोणी दिसलं नाही पोलिसांवर. तर आता मीडिया काही रिकामा नाहीये, त्यांना आहेत धंगेकर आहेत, नंतर AmbadasDanve आहेत, पण संजय राऊत लंडनला काय करतायत हा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात होताच. हो, म्हणजे लंडनला ठीक आहे, UddhavThakare फॅमिली सहित जर गेले असतील तर प्रत्येक राजकारण्याला काहीतरी खाजगी लाईफ आहे. हा, NarendraModi वगळता ते देश आणि स्वतःचं कुटुंब, कुटुंबालाच देशालाच कुटुंब समजतात तुम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे त्यांचा प्रत्येक क्षण हा देशासाठी असतो हे लपलेलं नाही. आता त्यांचा दिनक्रम काय आहे किंवा त्यांनी किती सुट्ट्या घेतल्या, ते चोवीस बाय सेवन कसे कार्यरत असतात. मी जरा सुटकेचा निश्वास टाकत होतो तोच संजय राऊत यांना मला वाटतं तिथे स्वस्त बसवलेलं नाही लंडनमध्ये, आणि आता नवीन स्ट्रॅटेजी लंडनमध्ये शिजते असं एकंदरीत दिसतंय. स्ट्रॅटेजी होय, ही कोणती स्ट्रॅटेजी, नवीन स्ट्रॅटेजी? तर लोकसभेच्या निवडणुकीतली हार पक्की मानली गेली आहे किंवा झाली आहे, झाली आहे असंच गृहीत धरू आपण, कारण त्याच पद्धतीने आता संजय राऊत लंडनला बसून कारभार करतायत. म्हणजे सामनामध्ये कालच त्यांचं विधान आलं आणि मीडियाला इतका आनंद झाला काय सांगू. संजय राऊत काय म्हणाले सामनामधून हे सांगायचे तर चढाचढ असतेच, मीडियाची नेहमी चढाओढ आहे, अगदी हिंदी मीडियापर्यंत देखील ती बातमी जाते. अशा तोंडाळ माणसाची खरं तर त्याच्या बाबतीत फार बोलणं हा सुद्धा बोलणाऱ्याचा बोलणाऱ्याचा कमीपणा होईल, पण काही गोष्टी अशा आहेत ना की बोलाव्या लागतात. संजय राऊतांना काल नितीन गडकरींचा पुळका आला, देवेंद्र फडणवीस निशाण्यावर होते आणि नेहमीप्रमाणेच देवेंद्र फडणवीस यांनी कसा नितीन गडकरी यांना हरवण्याचा प्रयत्न केला किंवा नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी मदत केली, कुमक पुरवली. त्याचप्रमाणे शिंदे गटाने कसे पैसे वाटले गेले शिंदेकडून आणि अजितदादांचे उमेदवार पाडण्याकरता शिंदे गट कसा कार्यरत होता, असं सगळं तिथं ओकलं गेलंय, ओकलं गेलंय असंच म्हणूयात. आणि त्यातून स्पष्ट आलं की लंडनला काय शिजतंय, तर लंडनला आता विधानसभेसाठी जे उमेदवार हरतील, कोणते हरणार आहेत तुम्हालाही माहिती आहे, पण तरी देखील यांना उगाचच वाटतंय की काही उमेदवार अजितदादांचे हरतील हरतील शिंदेचे हरतील आणि मग त्यांच्यामध्ये भांडणं कशी लावून द्यायची त्याचा फायदा आपल्याला विधानसभेत मिळू शकतो, हे आडाखे बांधले गेले. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा की लंडनला जाऊन हे लोक कोणाच्या गाठी भेटी घेतायत हे समजायला मार्ग नाही आहे, त्यांची पर्सनल ट्रिप आहे. पण अशा वेळेत पर्सनल ट्रिपवर जाऊन राजकीय नेते काय काय करू शकतात हे सगळं आपल्याला अनुभवाला आले. राजी RahulGandhi यांनी त्याचं प्रत्यय दिलेलं आहे की पर्सनल ट्रिपवर गेल्यानंतर ते काय काय करू शकतात, कुठल्या गाठी भेटी घेतात. तर लंडनला नेमकं काय शिस्त आहे, लंडनला कोणाच्या गाठी भेटी घेतल्या जात आहेत हे आता बघण्याची गरज आली आहे. कारण काँग्रेससोबत UddhavThakare गेल्यापासून त्यांची भाषाच बदलली. म्हणजे फक्त हिंदुत्व सोडलंय असं नाही म्हणत, हिंदू म्हणवतात ते स्वतःला, पण हिंदुत्वाची भाषा बदलली आहे त्यांची आणि म्हणूनच त्यांच्यावर ते हिंदुत्व सोडल्याचे आरोप होत आहेत. काँग्रेस कोणाला साथ देते, काँग्रेस कोणाचं लांगुल चालन करते, अरविंद केजरीवाल नेमके कोणाच्या हातातलं बाहुलं बनत होते, या बाबतीतल्या आता बातम्या समोर आलेल्या आहेत, जनतेला कळालेल्या आहेत. आणि खलिस्तानवाद्यांना कशी मदत केली जात होती, अरविंद केजरीवाल यांच्याकडून कशी आश्वासनं, कशा भेटीगाठी, हे देखील मीडियासमोर आलेले आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून पंजाबमध्ये आप भरघोस मतांनी निवडून आलं होतं. तर अशा देशद्रोही लोकांसोबत गेलेले UddhavThakare, हो देशद्रोहीच म्हणेन मी. काँग्रेसने देखील जे जे सगळं राजकारण केलेलं आहे ते देशातील जनतेच्या विरुद्धच होतं, एक प्रकारे बहुसंख्य जनतेच्या विरुद्ध होतं आणि दुसऱ्या लोकांना फायदा पोहोचवणारं होतं. तर तसंच काही लंडनमध्ये शिस्त आहे का याचा मीडियाने शोध घेतला तर बरं होईल. सामनामध्ये SanjayRaut काय लिहितात यापेक्षा SanjayRaut जिथं गेले आहेत तिथं ते काय करतात, पण नाही मराठी मीडियाची पोहोचच नाही तेवढी, मराठी काय हिंदी मीडियाची पण नाही. दिवस रात्र संजय राऊतांच्या मागे कॅमेरा घेऊन फिरणारे लोक आता धंगेकरांच्या मागे दिसायला लागलेत. आणि धंगेकरांना माझी सूचना आहे की स्वस्त प्रसिद्धीसाठी त्यांनी भलती हलती विधानं करू नयेत. ते निवडून आले चांगली गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदन पुन्हा पुन्हा. ते जर खरोखर जनतेची कामं करतील तर त्यात जास्त मला वाटतं जनतेला समाधान मिळेल. उगाच खोटे नाटे आरोप करून तपास यंत्रणांना दबाव टाकणे किंवा तपास यंत्रणांवर संशय व्यक्त करणे हे कुठल्याही नागरिकाला आवडण्यासारखं नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दुसरे SanjayRaut निर्माण होऊ नये याची मीडियाने दखल घ्यावी. अर्थात मीडियाच निर्माण करणार आहे, मीडिया नेहमी जातं समोर म्हणून काहीतरी बोलावं लागतं. तुम्हीच कल्पना करा, रोज तुमच्या समोर कोणी माईक घेऊन आलं काहीतरी तर बोलावं लागेल आणि काहीतरी बोलायच्या नादात मग तुमची जीभ भरकटणारच. अर्थात जीभ भरकटते की डोकं भरकटलंय. काल एका नेत्यांनी म्हटलंय की SanjayRaut यांना व्यसन लागलंय खोटं बोलायचं, आरोप करायचं, आणि त्यामुळेच असं वाटतं की लंडनमधून देखील कारवाई होतच आहेत. विधानसभेची बांधणी केली जाते आहे, विधानसभेची चाचपणी केली जाते आहे, असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत नाही व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.